आणि कब्जा मजबूत केलेला आहे श्रीनिवास पात्रोंनी, कब्जा मजबूत केलेला आहे. सुंदर कुस्ती चालू आहे. पलीकडे दादा मुलाने आणि धनाजी कोळी अशी कुस्ती चालू आहे. आणि घामाचे मोती शोभून दिसायला लागलेला आहे. कष्टाचं असणार ते शोभून दिसायला लागलेलं आहे. पैलवानाच्या अंगामध्ये जेव्हा घामाचा आणि मातीचा चिखल होतो तेव्हा पैलवान शोभून दिसतो. असा घामाचा आणि मातीचा अंगावरती चिखल शोभून दिसायला लागलेला आहे. आणि इकडं एकचाक मारण्याचा प्रयत्न करतोय पाथरूड पैलवान करतोय. जबरदस्त ऊर्जेची कुस्ती चालू आहे. दोन्हीही कुस्त्या आणि खऱ्या अर्थाने कुस्त्या जोडणाऱ्याचं कौतुक आहे, कारण कुस्ती कोणाची कोणावरती जोडावी आणि त्या कुस्तीचा बाजारभाव रोज फिरल्याशिवाय कळत नाही. म्हणून कुस्त्या ज्यांनी जोडल्या त्याचं टाळ्या वाजून आपण कौतुक करूया. खऱ्या अर्थाने त्यांचंही कौतुक फार महत्वाचं आहे. नाहीतर आम्हाला सामान्य आमच्यासारख्या माणसाला सांगितलं ह्यो बैल पन्नास हजाराचा आहे तर आम्ही होयच म्हणणार. दहाव्या मिनिटात दुसऱ्या दावणीला जर बांधला आणि ते आम्हाला सांगितलं दीड लाखाचा आहे तरी आम्ही होयच म्हणणार, कारण त्यातला बाजारभाव आम्हाला माहित नाही. ह्यो बाजारभाव आम्हाला माहिती आहे.
हो हो.
दोन्हीही पैलवान कुस्ती करायचे, जमीर पैलवान आणि श्रीनिवास पैलवान. तिकडं दादा मुलानी पैलवान, धनाजी कोळी पैलवान. मोठ्या जोडीतील ही पोर आहे. महाराष्ट्र केसरीच्या बरोबर लढत देणारी ही पोर आहे. आणि आज महाराष्ट्र केसरीच्या पोरांच्या बरोबर लढत देणारी पोर आपल्या गावामध्ये कुस्ती खेळतायत, एवढं लक्षात ठेवा.
ओपन मधनं लढलेला पैलवान आहे दादा मुलाने आणि धनाजी कोळी. दोघां दोन्ही कुस्त्याला विनंती आहे, प्रेक्षकांची यात्रा कमी यायची. कुस्ती तुम्हाला निकालीच करावं लागणार आहे पैलवान. कुस्ती करा, निकालीच होणार. दोघांना समज दिलेले आहे. तिथं दोन पंच सतर्क आहेत. डाव प्रतिडाव डावाची उकल अनेक डाव आहेत. करणारा कजबी लागतो. कुस्तीगीर परिषदेच्या नियमानाने वेळेने बांधलेली कुस्ती आहे. अहो सहा मिनिटावर कुस्ती आलेली आहे. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आणि मध्यंतर तीस सेकंद विश्रांती. पहिले दोन दोन मिनिटांचे राऊंड होते, तीन राऊंड. हो हो हो, धोका कुणी कोणाला द्यायचा नाही. कुस्ती करा.
आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जर पैलवान कुठल्या जिल्ह्यात असतील तर तो जिल्हा म्हणजे भाऊ सोलापूर जिल्हा.
सोलापूर.
आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी दुष्काळी जिल्हा कुठला तर तो सोलापूर जिल्हा.
आणि आणि सोलापूर जिल्ह्यात माळशिरस गाव तालुका समजात जास्त पैलवान आहेत.
सगळ्यात जास्त पैलवान माळशिरस तालुक्यामध्ये आहे.
माळशिरसला दोन माळशिरस तालुक्यातले पैलवान आहेत.
सिकंदर शेख तो सुद्धा सोलापूर जिल्ह्याचाच आहे.
आणि एक नंबर दोन नंबरला दोन्ही पैलवान माळशिरस तालुक्यातले आहेत, धनाजी कोळी आणि जमीर मुलानी. हो
हा, पुण्यावरती कुस्ती या इकडून पंचांचा आणि पब्लिकचा निर्णय आलेला आहे. हा, आणि ही एक नंबरची कुस्ती सोडवली जाणार नाही, ती गुणावरती घ्या. म्हणून म्हटलं आपले मैदान जर पडायचे असेल, मैदानात कुस्ती जर पडायची असेल, कुस्ती जर या भागात व्हायची असेल, पैलवान कुस्ती करावी लागेल. अकरा बारा तारखेला माझं मठाच्या वाडीमध्ये मैदान आहे, मला विचार करावा लागेल कुणाची कुस्ती घ्यायची नाही ती. दोन्ही चालणार चारी पोरं येतात.
आणि
शबास
खालून निघाला पाथरूड पैलवान खालून निघण्याच्या विचारात तर हो आतमध्ये घ्या कुस्ती. वस्ताद माती टाका अंगावर दोघांच्याही. घामाचा चिखल झालेला आहे. असाच रोज तालमीत घामाचा चिखल होतो. चार वाजता पण ही पैलवानाचं रोजचं काम आणि घटना ठेवलेला आहे. तर तितका सावध प्रतिस्पर्धी आहे. खालून उठण्याच्या विचारात सुनील वस्ताद काय त्या कुस्तीचा निर्णय घ्या यात्रा कमिटीला उतरून
बाबा बाबा बाबा.
सोडू शकत नाही. हो.